नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण सध्या N S L sugars limited unit number तीन जय महेश साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आहोत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आज याची पद्धत मी एक या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, खत पेरणीसाठी शेतकरी बांधवांनी एक जुगाड केलंय. आतापर्यंत आपण काय करायचो की खत घ्यायचा आणि पृष्ठभागावर जमिनीच्या टाकायचा, पण खरंच जमिनीच्या पृष्ठभागावर खत टाकल्यानंतर आपल्याला फायदा होतो का, हा प्रश्न आपल्या मनामध्ये सगळ्यात अगोदर पडला पाहिजे. शेतकरी बांधवांनो, जर आपण जमिनीच्या पृष्ठभागावरती खत टाकला तर तीसच टक्के तो आपल्या पिकाला लागू होतो, त्याचप्रमाणे सत्तर टक्के हा आपला खत त्या ठिकाणी वाया जातो. या ठिकाणी हे जे यंत्र, हे जे जुगाड केलेलं आहे, या जुगाडामार्फत शंभर टक्के खत हा आपल्या ऊस पिकाला लागू होतो. सर्वप्रथम मी या यंत्राची तुम्हाला ओळख करून देतो. हे आहे खत पेरणी यंत्र. इथं तुम्ही बघू शकता की हा जो जार आहे, ह्या जारला वरून त्यांनी कापलेला आहे. हे जे यंत्र आहे, या यंत्रावरती हे फिट केलेलं आहे. इथे कॉक आहे, कॉकमध्ये इथं मध्ये बघू शकता तुम्ही, या ठिकाणी दोन छिद्र आहेत. दोन छिद्रामध्ये कॉक सुरू केल्याच्या नंतर मध्ये या दोन छिद्राद्वारे खत जायला सुरुवात होते. या पाईपद्वारे खत येतो, सरळ जमिनीमध्ये जातो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी बघा फाळ आहे. हा जो फाळ आहे, फाळाच्या साहाय्यानं उकरल्या जातं, इथून खत पडला जातो. हे बघा, फाळ टोकदार आहे, जमिनीमध्ये एकदम घुसतो. फाळ फाळ घुसला की लगेच या ठिकाणी खत पडतो आणि हा खत सुद्धा मातीआड या ठिकाणी होतो. हे बघा, ह्याचं तर आपण प्रात्यक्षिक बघणारच आहोत. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी दोन फाळ आहेत, फाळावरती पाईप आहे, ह्याच्यामध्ये खत टाकलेलं आहे, खत हा डायरेक्ट जमिनीमध्ये जातो. शेतकरी बांधवांनो, या अगोदर जर आपण शेतात युरिया टाकला तर युरिया टाकल्यानंतर काय व्हायचं, थोड्या वेळातच युरियाचं बाष्पीभवन व्हायला चालू व्हायचं. युरिया काय होतो, हवेमध्ये पसरायला सुरुवात होतो. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला पडला असेल की ठीक आहे, सध्या ऊस लहान आहे म्हणून तुम्ही या ठिकाणी ऊसाच्या वरून दोन्ही ह्याच्या साईडला खत पेरू शकता, पण ज्यावेळेस ऊस मोठा होईल त्यावेळेस काय करायचं, तर ऊस मोठा झाल्यानंतर शेतकरी बांधवांनो, ह्या मध्यभागावरून हे यंत्र चालवलं जातं, खत पेरला जातो. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे शंभर टक्के खत लागू होतो, त्यामुळे आपला सगळ्यात मोठा खत व्यवस्थापनचा फायदा होतो. तर हा जो पीक आहे, हे ऊसाचं पीक खोडवा पीक आहे. आता आपण या ठिकाणी चालून दाखवणार आहोत की कशा प्रकारे या यंत्राद्वारे आपण खत पेरू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आता कॉक सुरू केलाय आणि चालू आहे. हे बघा, खत पेरायला या ठिकाणी चालू आहे. एकदम सोयीस्कर ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी खत पेरून होतो. खरंच अशा पद्धतीनं आपण खत पेरला पाहिजे. तुम्ही बघ बघू शकता की किती जबरदस्त पद्धतीने हा खत पेरला जातो. हे बघा किती खाली या ठिकाणी खत पेरला जात आहे. तर हे बघा शेवटपर्यंत खत कशा प्रकारे पेरला जातोय आता हे बघणार आता. किती खोल शेतकरी बांधवांनो हा खत पेरला गेलाय तुम्ही बघा, एकदम खोल ऊसाच्या मुळ्याच्या जवळ जारव्यामध्ये बेटापासून एक ईत खाली हा खत या ठिकाणी पेरला गेलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशाच पद्धतीने आपण हे आपल्या ऊस पिकामध्ये खत पेरावा आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ करावी. धन्यवाद.